नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या वेळेस मी तुम्हाला सांगणार आहे, जे Flipkartचं बिग बिलियन डे sale चालू आहे, त्यावर एक स्मार्टफोन कसा घ्यायचा, नवीन फोन, आणि त्याला डिस्काउंट कसा लावायचा. तर तुम्ही ॲप ओपन करा Flipkartचं आणि त्यावर जो फोन पाहिजे तो सर्च करा. तर मी realme P4 Pro घ्यायचा मला. तो हा स्मार्टफोन चांगला 20,000च्या रेंजमध्ये, तर मी हा सर्च केला आहे. तर बेस्ट स्मार्टफोन ह्या 26-27ला लॉन्च झाला होता, पण 20,000ला तुम्हाला आता Flipkart सेलमध्ये भेटतो आहे. आणि लक्षात ठेवा, आता ॲक्सिस बँक आणि ICICI debit आणि क्रेडिट कार्डवर डिस्काउंट आहे, पण काही काही फोनवर SBI आणि HDFCच्या बँकवर पण डिस्काउंट आहे. तर तुम्हाला जो फोन पाहिजे त्याचे व्हॅरियंट बघा, कलर बघा, सगळे एकदा व्यवस्थित बघून घेता. आपण बघून घेतो आहे. तर यात ते ऑप्शन 8 128, 8 256, 12 256. तुम्हाला जो पाहिजे, तुम्हाला ब्लॅक कलर घ्यायचा, तर मी ब्लॅक कलर मी सिलेक्ट केला आहे आणि मी एक्सचेंजला टाकले एक फोन, त्याचे 3950 हे कमी झालेलं आहे. तर बघा, इथे एक्सचेंजचं ऑप्शन आले आणि खाली बघा HDFC आणि SBIवर डिस्काउंट आहे, त्यावर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तरी तुम्ही अप्लाय नाही केलं तरी काही अडचण नाही, पण तुम्हाला प्राईस दिसते किती येईल तुमच्या फोनची फायनल. तर बघा, 17,800 दोन्ही डिस्काउंट आहे. पण हा डिस्काउंट आहे तुम्हाला 32 म्हणजे 3250पर्यंत मॅक्झिमम भेटू शकतो असं त्यांनी बोललं आहे. तर ते आपण बघू किती भेटतो आहे आपल्याला. तर त्यानंतर बघा, सगळ्या चेक करा तोच फोन आहे का. याला डिटेल मी चेक केला आहे. 8 256 घ्यायचं आहे मला. सगळ्या एकदा मी व्यवस्थित चेक करून घेतो, तुम्ही पण तसंच करा, कारण नंतर कॅन्सल केलं तर बाय नावर क्लिक करा. आता ते बघा, तुमचा ॲड्रेस आला आहे. खाली बघा, 21,300 अमाऊंट आली मला. का? कारण ही अमाऊंट नंतर कमी होणार आहे. आता मी बघा हे कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं. तर आता आपण कंटिन्यू बटनावर क्लिक करू. सगळे चेक करा तोच फोन आहे का, आणि त्यानंतर एकदा आपण आता ह्यानंतर कंटिन्यू बटनावर आपण क्लिक करूया. आता बघा, आता इथं ऑप्शन दिसतोय स्टेट बँक ऑफ डेबिट कार्डवर मला 3000 रुपये डिस्काउंट बसला आहे. तर तुम्ही हा कार्ड कसं ॲड करायचं व्हिडिओ मी बनवला आहे. तुम्ही तसं पण डायरेक्टली पेमेंट हे करू शकता, डायरेक्टली कार्ड नंबर टाकून ज्याचे ऑफर आहे. तर बघा, आता कार्डवर 3000 डिस्काउंट दाखवते मला, 18,300 अमाऊंट आली. तर ते 200 रुपये आपले एक्सचेंजचे ते ॲड झाले आणि 3000 भेटले, म्हणजे 500 थोडे आपले जास्त गेले. तर मी पेमेंट बटनावर क्लिक केलं, पे या बटनावर. तर त्यानंतर तुमचा जो बँकेचा नंबर आहे त्यावर OTP येईल, तुमच्या जे कार्डला लिंक येतो बँकेचा. तर आता आपण OTP टाकून घेऊया. तर OTP येतो आहे, आपण वेट करूया एक 4-5 सेकंद. तर OTP आला, मी OTP टाकून घेतो आहे माझा जो आला आहे तो. तर मी आता OTP type करतो आहे. इथं OTP type करायचं तुम्हाला आणि त्यानंतर मेक पेमेंटवर क्लिक करायचं. लक्षात ठेवा, तुम्ही जर प्रीपेड पेमेंट करता तुम्हाला हा म्हणजे डिस्काउंट भेटणार आहे. तर बघा, आता माझी ऑर्डर ही कन्फर्म झालेली realme P4 Pro black कलरची. तर अशा प्रकारे तुम्ही जी ऑर्डर हे करू शकता आणि तुम्हाला डिस्काउंट हा भेटून जाईल. तर बघा, आपली ऑर्डर प्लेस झाली, आपला फोन येतो आहे 27 तारखेला. तर हा व्हिडिओ असा मी बनवला आहे तुम्हाला, म्हणजे फोन कसा बाय करायचा. तुम्हाला व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.